आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने आदिवासी गोंड गोवारी जमातीचा नागपूर विधानसभेवर 14 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 वाजता पटवर्धन मैदान यशवंत स्टेडियम समोर धंतोली नागपूर येथे भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. समाचार संकलन अशोकभाई जोशी.
आपल्याला सविस्तरपणे सांगू इच्छितो की गोंडगोवारी जमातीची म्हणजे जमातीचं अस्तित्व काय आहे. अंदाजे 12,000 वर्षापूर्वी गोंडियन लिटरेचरनुसार अंदाजे 12,000 वर्षापूर्वी गोंडी धर्माची स्थापना झाली आणि त्या संस्कृतीमध्ये जो काही गोंडाचा ग्रुप होता त्यावेळेस गोंड समाजाचा, गोंड जमातीचा, त्यामधली एक गुरेढोरे चारणारी शाखा म्हणजेच गोंड. परंतु गुरेढोरे चारण्याच्या व्यवसायामुळं त्यांना पुढे गोवारी म्हणून संबोधलं गेलं. त्यांचे
असं झालंय आमचं.
नाही नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं.
नाही नाही, बरोबर आहे. नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की आम्हाला SBC आतापर्यंत आम्ही SBC वापरत आहे, पण 2018ला जो निर्णय आला ना कोर्टाचा, त्यामध्ये आम्हाला सरसकट बहाल करण्यात आलंय की गोंड गवारी आणि गोवारी ही एकच जमात आहे.
तुम्ही प्रमाणपत्र
या जमातीविषयी मोर्चा काढण्याच्या संबंधात आपण ही पत्रकार परिषद घेत आहोत. मी सर्वांना विनंती करतो की कृपया आपण आपापल्या खुर्चीवर बसावे, ही नम्र विनंती. मोहन भाऊ चालू करू. संचलन करताय तुम्ही? मोहन भाऊ
या उज्ज्वल भाऊ.
बरं चालू कर.
एक मिनिट, एक सुरू करून घे, करू.
उभे करा.
खाली बसूनच घ्यायचं ना सर्व.
नाही नाही नाही, खाली बस,
नाही नाही, तुम्ही बसून राहा
खाली
खाली बस.
ते.
खाली खाली बसून, खाली बसून, खाली.
नाही करतो.
नाही नाही दादा, तुम्ही बसून राहा.
अरे बसूनच.
ते फोटो काढायसाठी मागच्यांना म्हणत आहे, 2 मिनिटं उभे राहिले तर मागचे मागचे
बसा तुम्ही, खाली बसा.
मागचे फक्त 2 मिनिटं उभे राहून जा. जे मागं बसलेले आहे का नाही, तू उभे राहा.
ते दिसत नाही की नाही मग त्याच्यात.
बरं जाऊ दे, त्यांची इच्छा नाही प्रेस चालू करू द्या.
हा, फोटो महत्वाचा माझा नाही आला पाहिजे.
चालू करून द्या.
हो. या ठिकाणी उपस्थित माझे सर्व प्रिय पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. मी अभियंता मनोहर शहारे, मुख्य संयोजक महाराष्ट्र राज्य, आणि माझ्यासोबत माझ्या डाव्या बाजूला बसले आहेत नंदुभाऊ सहारे, कार्यकारी संयोजक.
सविता इकडे.
त्याचप्रमाणे कार्यकारी संयोजक म्हणून आमचे रामदासजी देवारे साहेब आहेत.
चालेल, एक सविता.
आमच्या.